This is Channels Television's breaking news.
दिपनगर येथील आंदोलनकर्त्यांची आमदार सावकारेंनी घेतली भेट. संयुक्त कृती समितीने दिले आमदारांकडे मागण्यांचे निवेदन. भुसावळ तालुक्यातील दिपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील संयुक्त कृती समितीचे विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. शनिवारी आमदार संजय सावकारे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांच्या मागण्यांबाबत चर्चा केली. यावेळी आमदार सावकारे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधत तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. समितीने आमदार सावकारे यांना मागण्यांचे निवेदन दिले आहे. यात औष्णिक वीज निर्मिती केंद्र दिपनगर येथील सन दोन हजार दहा ते दोन हजार चौदा पासून कार्यरत असलेले तंत्रज्ञ एक कर्मचारी हे आठ ते दहा वर्षापासून पोफळी, घाटघर, उरण तसेच इतर वीज निर्मिती केंद्रात बदली होण्यासाठी वारंवार विनंती अर्ज केले आहेत. तसेच संयुक्त कृती समिती दिपनगर मार्फत पत्रव्यवहार करून सुद्धा मुख्यालय प्रशासनाकडून तोडगा न निघाल्यामुळे बदली करू जाणाऱ्या सर्व तंत्रज्ञ एक कर्मचाऱ्यासाठी संयुक्त कृती समितीने दिपनगर येथे बुधवारपासून साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी संयुक्त कृती समितीचे यानिस पठाण, जितेंद्र वराडे, विशाल आढाव, आशुतोष लांबोडे, विनोद भिरुड, अनंत जाधव, अनिल लाड, गजू तायडे, मिलिंद खंडारे, मनोज मोरे, रोशन वाघ, भरत पाटील, सुरेश वरणकर, मनीष चौरे आदी संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दिपनगर.
त्यांनी कालच निरोप दिलेला होता की मी लवकरच भेट देईल आणि तुमच्या म- ज्या काही मागण्या होत्या, मागण्यांच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर त्या ब- ब- त्या अधिकाऱ्यांना अवगत करेल. परंतु त्यांनी आताच अ, एक गुड न्यूज दिली की तुमचं काम झालेलं आहे, परंतु भुसावळमधून कोणीही जाऊ नये अशी त्यांची अशी त्यांची जी इच्छा आहे, ती इच्छा मी सर्वांना, आज जे संघटनाचे आता या ठिकाणी पदाधिकारी, त्यांना सांगेल की कृपया कोणी विनंती बदल्या टाकू नका, नाही तर वर्षभरात परत तुम्हाला आम्हाला जावं लागेल. हं. तर अ, सर्वांनी अ, अ, आपण सर्वां आपण सर्वांच्या वतीने माननीय आमदार साहेबांचे मी मनपूर्वक अ, आभार मानतो. असंच त्यांनी कामगार विश्वाला, दीपनगरच्या कामगार विश्वाला अशीच मदत करावी आणि असंच पाठीशी उभं राहावं. आम्ही त्यांच्या पाठीशी कायम असेच उभे राहू अशी ग्वाही देतो आणि धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित.